मित्राबंधू आणि बहिणींनो, मी प्रभाग क्रमांक सतराचा उमेदवार अ मधील लोकेश नागेश यादव आणि प्रभाग क्रमांक ब चे उमेदवार आपले दिलीप बापू धोत्रे यांची मंडळी माधुरीताई धोत्रे.
कोणता अजेंडा घेऊन आपण समाजापुढे जात आहे, नागरिकांपुढे जात आहे, मतदार पुढे जात आहे? कोणत्या तीन प्रमुख समस्या आपल्या वार्डामधल्या आहेत सध्या?
वार्डातल्या समस्या तीन नसून भरपूर आहेत. आपण विकासाचा मुद्दा घेऊन तरुण पिढीच्या रोजगारासाठी प्रभागात आता बरेच विकासाची कामं राहिलेत बरेच. मी आता बघतोय, आता जेवढा आमचं ही दलित वर्ग, झोपडपट्टी, दलित वर्ग म्हणजे फक्त इथं मातंग समाज नाही किंवा जय भीम समाज नाही, बरेच जण आहेत इथं. असे भरपूर घरं आहेत की कमीत कमी दोनशे तीनशे नाव असे निघतात की त्यांना राशन मिळत नाही. का राशन मिळत नाही? कारण का के वाय सी करा म्हणतात, के वाय सीचा मुद्दा करा म्हणतात. पण जी शिकलेलं नाही त्यांना के वाय सीच हे माहीत नाही काय. के वाय सी म्हणजे काय, ती डॉक्युमेंट कशी भरायचे, काय करायचे, त्याची माहिती सर्वांपर्यंत पोहोचवायला पाहिजे होती, कुणी पोहोचवलीच नाही. आता आम्ही सर्वे करत होतो त्या पंधरा वीस दिवसात, राशन कार्ड कोणाकोणाला मिळेल, आपलं कोणाकोणाला आहे, असून सुद्धा कोणाकोणाला राशन मिळत नाही, असे बरेच लोक निघले. कारण सांगते अंगठा झिजलाय, त्याचा अंगठा बसत नाही, किंवा के वाय सी ऑनलाईन झालं नाही. पण के वाय सी ऑनलाईन झालं नाही, के वाय सी म्हणजे काहीच लोकांना माहित नाही ना, बऱ्याच लोकांना की म्हणजे कशी भरायची, फॉर्म कशी भरायचे, काय करायचे, याची प्रोसेस कशी आहे. तुम्ही के वाय सी चालू केली नवीन, कसं असेल ती ऑनलाईन करा, हे करा, पण तुम्ही मार्गदर्शन केलं नाही लोकांना की कसं करायचं, काय करायचं. मग याच्यामुळं मला पहिला ज्यांना ज्यांना राशन मिळत नाही, ज्यांना ज्यांना ज्या अंतर्गत म्हणजे ज्या घरात विषय आहे राशनवर कोणाकोणाचं घर चाललं असतं, कोणाकोणाचा विषय असतो, ज्यांना ज्यांना मिळत नाही त्यांच्यासाठी इलेक्शन झालं तीन तारखेनंतर प्रणिताई भालकेंचा गुलाल झाला तर माझ्या लिस्ट सुद्धा काय, मी लिस्ट सुद्धा काढलेली आहे. माझ्या लिस्टमध्ये दोनशे पंधरा नाव आहेत ज्यांना ज्यांना राशन मिळत नाही, ते दोनशे पंधरा जणांना राशन शंभर टक्के मिळणार तीन तारखेनंतर. आणि दुसरा विषय म्हणजे आपल्या प्रभागात असे कितीतरी एरिया आहेत तिथं बोळा असे आहेत की तिथं त्या रात्री बोळात गेला काहीच दिसत नाही, तिथं लाईटीची सुविधा नाही. काही काही ठिकाणी लाईट आहेत पण डाम आहेत पण लाईट नाही. काही काही ठिकाणी तिथं अशी अवस्था आहे की त्या ठिकाणी रात्री समजा चोरीचा मुद्दा होतो. झोपडपट्टीत बऱ्याच ठिकाणी दोन तीन गाड्या जाळल्या गेल्या झोपडपट्टीत. तर तिथल्या लोकांचं म्हणणं आहे की आमच्या एरियात लाईटीची सुविधा करा. तर मी कित्येक दिवस झाले, चार पाच महिने झाले, मी नगरपालिकेत त्या कामासाठी मंजुरीसाठी बोलतोय बोलतोय बोलतोय, पण ते काही दे नाही आणि ते काय हो नाही. का हो नाही की राजकीय विषय धरून त्यातलं काहीतरी विषय त्यांच्या डोक्यात असून त्यामुळे इथं काही मंजूर करत नाही. हे दुसरा मुद्दा झाला. तिसरा मुद्दा म्हणजे काय, रोडचा. आता आपल्या इथं झोपडपट्टीत एक रस्ता आहे तिथं, मग तिथं पाऊस थोडा जरी पडला ना तर गुडघे एवढं पाणी होतं, लोकांच्या घरात पाणी जातं. म्हणजे लोकांच्या घरात पाणी गेल्यावर मग ते मला फोन करतात. ती पूर्ण जी पूर्ण एरिया आहे मायबाप जनता, त्यांचं म्हणणं होतं तिथं हक्काचा माणूस पाहिजे. मी कुठल्या पदावर नसताना, मला कुठलं पद नाही किंवा काय नाही, आधी मी पाच ते सहा वर्ष लोकांची सेवा करतोय. बऱ्याच लोकांना माहित आहे मी त्यांच्यासाठी आलोय गेलोय, काय काय विषय झालाय, काय त्यात सांगण्यासारखं नाही, सगळ्यांना माहित आहे. जी त्यांना हक्काचा माणूस पाहिजे होता ती त्या दृष्टिकोनातून माझ्या माझ्याकडे बघते. काय प्रश्न असला की त्यांना नगरपालिकेत जायची गरज नाही, मी आता फोनवर त्यांच्यापाशी जातो, त्यांची कुठलीही अडचण असली. आता आपल्या झोपडपट्टीत बऱ्याच ठिकाणी असे चेंबर आहेत, ते चेंबर जे वरचे ते टोपण असतं ते फुटलेत, त्यातनं घाण वास मारते, त्यातनं घाण वास मारते. मी बऱ्याच वेळा बांधकाम आयोगाचे
आणि अधिकारी.
अधिकारी त्यांना मी बोललो की असे असे माझ्या एरियात दोन तीन चेंबर असे आहेत, त्याचे टोपण फुटले आहेत, ते सळे बाहेर आले, ते लहान मुलं पायात घुसल लागल हे करल. मी महिना झाला त्यांना सांगतोय, तरी तिथं अजून सुद्धा काही केलेलं नाही. हाय अशी टोपण आहेत, आले बघितलं गेलं, तिथं काही बदल केला नाही, हाय सगळं.
बरं, हे झालं तुमचा विजय.
हम्म.
म्हणजे तुम्ही समस्या सोडवण्यासाठी नगरपालिकेत जायचा तुमचा म्हणजे विजय तुम्ही चांगला झाला. तुम्ही युवकाला काय आव्हान करणार, तरुणांना काय आव्हान
तरुणाला मला एक आव्हान आहे आता हे जेवढं
करणार? हा प्रश्न काय विचारला माहिती आहे का? तुम्ही आता सगळ्यात तरुण उमेदवार तीर्थक्षेत्र विकास आघाडीतला आहात.
हम्म. आता तीर्थक्षेत्र विकास आघाडीतनं आपले प्रणितीताई भालके नगराध्यक्ष आहेत. मग युवकाला आपल्या हक्काचा नगराध्यक्ष झाला, आपल्या हक्काचा माणूस तिथं झाला तर ताईंपाशी आपण कुठलीही समस्या घेऊन जाऊ शकतो. तरुणाचा समजा नोकरीची कोणाची अडचण असली तर आपण त्यांच्यापर्यंत पोचवू शकतो, त्यांना बोलू शकतो की एवढं हे झाले शिक्षण हे ते सगळं बोलू शकतो. इथं बराच वर्ग असा आहे की त्यांचं शिक्षण झाले पण त्यांना नोकरी लागेल नाही. कारण की आता बऱ्याच ठिकाणी काय झाले, नोकरी लावायची म्हटलं तर कुठला जर नेता एक चांगला पाहिजे ओळखीचा, असं बऱ्याच ठिकाणी झालेलं आहे, भरपूर ठिकाणी. त्याच्यामुळे त्यांचा रोजगार कामाचा तरी कोणाला माहीत नाही. आपल्या प्रणिताईचे फाउंडेशन आहे, लोकनेते भारत नाना भालके या नावाचे फाउंडेशन आहे. त्या अंतर्गत त्यांनी जी U P S C M P S C अशा परीक्षेची तयारी करतात त्यांना ते काय अशी मदत करतात, म्हणजे कोणाला पैशाची अडचण असेल, कोणाला याची अडचण असेल, आणि ज्याचं शिक्षण झालेलं आहे त्या लोकनेते भारत नाना फाउंडेशनच्या माध्यमातून ताईने बरेच जणांना कामाला लावलेलं आहे, बरेच जणांना रोजगार दिलेला आहे. भारत नाना फाउंडेशनची आपण नियोजन इथं आपण ते कार्यक्रम भरवणार आहे. आणि जे जे आपल्या वार्डात तरुण पिढी आहे, जेवढी तरुण पिढी आहे वार्डात म्हणण्यापेक्षा पूर्ण पंढरपुरात जेवढी तरुण पिढी आहे, ज्यांना ज्यांना रोजगार नाही, ज्यांचं शिक्षण भरपूर झाले, त्याच्या अंतर्गत आपण सर्वांना काम लावून देणार आहे, जॉब बघणार आहे, करणार आहे. अभ्यास आता हेच आपलं लोकनेते भारत नाना फाउंडेशन जे आहे, आता M P S C M P S C G करतात त्यांच्यासाठी ते सो खर्च स्वतः करतात की कोणाला आर्थिक मदत लागली किंवा समजा कोणाला पुस्तकाचा असो किंवा डोनेशन फी काय असते ना, ते देण्यासारखी कोणाची परिस्थिती नसते. तर या अंतर्गत आपले प्रणिताई भालके बऱ्याच जणांना हे करत असतात, डोनेशन म्हणा, शिक्षणाला काय मदत हवी असेल त्यांनी मन मोकळेपणे करत असतात. हे बऱ्याच लोकांना माहीत नाही आणि पंढरपूरात असे बऱ्याच ठिकाणी झालेलं पण आहे, केलेलं आहे त्यांनी.
आता आपल्या नगरपालिकेच्या ज्या शाळा आहेत जिथं गरिबांची मुलं शिकतात त्या शाळांची जर आज आपण अवस्था बघितली, आता कालच मी एक व्हिडिओ बघितला की अक्षरशः त्या शाळा बंद पडलेल्या आहेत, त्या शाळेमध्ये
हो. शाळेचे व्हिडिओ ते मीच काढलेले आहेत शाळेचे. आपले चौकात नऊ नंबर शाळा आहे, तिथं तिथं अं, पत्र पण आहेत माझ्या, कमीत कमी दहा बारा पत्र आहेत बांधकाम विभागाला दिलेले, सीओला दिलेले, फोटो पाठवलेले, की भिताडे चिरलेले आहेत, असे कोपरे असतात ना भिताड्याचे, भिताडे चिरले आहेत. अजून ती खिडकी आहे, खिडक्या चिरलेल्या आहेत, ती खिडकी कधी पडू शकते. खिडक्या बांधल्यात आम्ही आतमध्ये, खिडक्या बांधल्यात. बाथरूमची तिथं सुविधा व्यवस्थित नाही, बाथरूम एकदम बाथरूम तिथं घाण आहे, बाथरूम घाण आहे. किती सात आपलं नऊ नंबर शाळेत किती पाच रूम आहेत, पाचही पाच रूम अशा झाल्यात, त्याचं स्ट्रक्चर सगळं खराब झालं, ती कधीही पडू शकते. मी चार ते पाच महिने झालं स सी ओ साहेबांना बोललो, निवेदन केलं, सगळं सांगितलं, तरी त्याच्यावर कोणी दखल घेतली नाही, कुणीच नाही दखल घेतली. तर तिथं सगळी लहान मुलं आहेत, सगळी दलित वर्गातली, सगळी आपल्या प्रभागातील झोपडपट्टीतली सगळी मुलं तिथे शिकतात. त्यातली पुन्हा तर अंगावर खिडकी पडू शकते, तिथला सागवानाचं ते आहे, तिथलं लाकूड पडू शकते, तिथलं ते भिताडसही पडू शकते. सगळं ते पूर्ण शाळा पूर्ण चिरलेले आहे.
अत्यंत दुर्गंध झाल्याचं पाहायला मिळतंय. तिथले जे अं, संडास बाथरूमचा प्रश्न आहे तो तिथल्या नागरिकांचे आजारी पडतायत तिथलं, त्यावर तुमच्या काय उपाययोजना असणार?
तिथल्या माझ्या माते माऊलींची भरपूर तक्रार आहे. ते आता विषय काय आहे, आता सगळ्यांच्या घरात बाथरूम झालेच, सगळ्यांच्या घरात, त्यामुळे त्या बाथरूमची गरज नाही. आणि त्या ती बाथरूम बंद पडून कमीत कमी आठ नऊ महिने झाले, वर्ष झालं बंद पडले सगळं. तर तिथं अक्षरशः सगळी घाण आहे अशी. तिथं महिला जे आहे तिथला हाय असं, तिथले दरवाजे सगळे तुटलेत, सगळे तिथं कचरा टाकून माणसाने तिथले आपले काय असेल तिथले घाण झाले, भरपूर घाण झाले. तर तिथं अक्षरशः असा वास सुटलाय आणि तिथली सध्याची परिस्थिती अशी आहे, असं एवढी घाण आहे तिथं माणसं आजारी पडतात. तिथं लहान लहान मुलं आहेत, तिथली अवस्था अशी आहे की लहान लहान मुलं तिथं जरी गेले, लहान मुलांना काही कळत नाही, काही तिथं बॉल पडला उचलायचं खेळताना, क्रिकेट खेळताना म्हणा किंवा काय तिथं विषय झाला तिथं बघायचं, मग तिथं लहान मुलाला समजा तिथं गेले तिथनं त्यांना कुठला रोग पण लागू शकतो, ते कॅन्सर त्या त्या गोष्टीने कॅन्सर होऊ शकतो लहान मुलांना. मग ही झोपडपट्टी इथं कोण लक्ष देणार? मी शिवसाहेबाला एकदाच बोललो होतो या विषयावर, मग त्याच्यावर मला रिप्लाय काय आला, इलेक्शन झाल्यानंतर असा विषय बघूया, पण तिथं ते पाडणं महत्वाचं आहे. मला तीन तारीख झाली पर्यंत भालकेला मी बोललोय विषय, ताईंना पण बोललोय, ताईंना सांगितलंय, ताई म्हणले शंभर टक्के करू. आपली जी बत्तीस खोल्या तिथे बाथरूम जे आहेत तिथे घाण झालेले सगळे, ते दुर्गस झालेले ते सगळं पाडू. खाली गोर गरीब काय असेल ते आपली मायबाप जनता, त्यांच्यासाठी तिथे एक मोठा हॉल बांधायचा आहे. तिथे लग्नाची व्यवस्थासाठी आणि सामाजिक कार्यक्रम काय असेल ते तिथं होण्यासाठी. आणि त्याच्यावर ताईंना मी असं पण बोललोय की त्याच्यावर आपल्याला एक दुसऱ्या मजल्या तिथे जिम बांधायची आहे, कारण का झोपडपट्टीत तरुण वर्ग भरपूर आहे आणि तरुण वर्ग भरपूर असल्यामुळे विषय काय आहे, जिम पाहिजे. आणि जिम जर नसली तर मुलं व्यसनाच्या आहारी जातात.
दुसरा एक प्रश्न आहे, ते आपला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा त्याचं काम अपूर्ण आहे तो, आणि पाण्याच्या टाकीजवळ जे अण्णाभाऊ साठे सांस्कृतिक भवन आहे बंद अवस्थेत आहे, त्याची दुरवस्था झाली, त्याच्याबद्दल तुम्ही काय नियोजन करणार किंवा निवडून आल्यानंतर त्याचं काय तुम्ही जनतेसमोर त्याचा प्रश्न
पहिला मुद्दा तरी अण्णाभाऊ साठेचा पुतळा शंभर टक्के होणार. प्रणितीताई भालके नगराध्यक्ष झाले तर शंभर टक्के पुतळा होणार, कारण का आपल्याला पुतळा स्वर्गीय भारत नानांनी दिलेला आहे, आपल्याला जागा तो स्वर्गीय भारत नानांनी दिलेली आहे त्यांच्या प्रयत्नातून.
त्यांचे प्रयत्न
फक्त विषय काय झाला, पुतळा एवढ्या वर्ष का बसला नाही, कारण का काय काय जणांना असं वाटत होतं, आहेत बरेच जरा नेते मंडळी नावं घेण्यासारखी नाही, हा त्यांचे राजकीय विचार नुसार त्यांना काय वाटत होतं, तिथं पुतळा झाला तर स्वर्गीय भारत नानाचं नाव लागेल.
त्यांचे विचार वेगळे.
त्यांना भीती नावाची आहे, काय नावाची भीती आहे. तिथं पुतळ्याला नाव लागेल भारत नानाजी, त्याच्यामुळे एवढ्या वर्ष पुतळा त्यांनी होऊ दिला नाही. तिथं कोपऱ्यात पुतळा केला, तिथं कोपऱ्यात पुतळा उभा केला, तिथं सगळं स्ट्रक्चर तयार केलं. आम्हाला स्ट्रक्चर दाखवलं कुठं, मध्ये मध्ये पुतळा करायचा म्हणून, आणि बांधकाम कुठे केलं, कोपऱ्यात चालू. मग ते सगळे आपण मातंग समाज आम्हीच बांधकाम, आपण सगळ्यांनी बांधकाम थांबवलेलं आहे. कारण का पुतळा एक कोपऱ्यात एका बसवलाय पुतळा, ते आम्ही स्वतः सगळे थांबवले. इलेक्शन झाल्यानंतर प्रणितीताई भालके यांच्या माध्यमातून ते पुतळा शंभर टक्के एकदम फर्स्ट क्लास होणार.
सांस्कृतिक भवनाचं.
आणि आपलं आंबेडकर नगरमध्ये सांस्कृतिक भवन आहे अण्णाभाऊ साठे हॉल, मी बरेच वर्ष झालं बघतोय त्या हॉलमध्ये, तिथं एवढी घाण आहे, एवढी तिथं कचरा आहे, एवढी तिथे दुर्दशा आहे, लोक तिथं घाण टाकतात, हे करतात. तिथल्या लोकांना मला सांगायचं आहे की ते आपल्या आपण ज्याला दैवत मानतो, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेला आपण दैवत मानतो, त्या हॉलला त्यांचं नाव आहे. तिथं किती घाण आहे ते तुम्ही बघा, ते कोणापाय घाण आहे ते तुम्ही बघा, कशा पाय घाण आहे, कशा पाय होते, एवढ्या दिवस स्वच्छता का झाली नाही, एवढ्या दिवस लक्ष कोणी का घातलं नाही, हे तुम्ही जाणून घ्या, तुम्ही विचार करा. ते तिथला हॉल व्यवस्थित करायचा असेल, तिथलं सगळं सुविधा व्यवस्थित करायचं असेल, मातंग समाजासाठी पूर्ण पंढरपुरात कुठेही हॉल नाही. समाजाची मिटिंग घ्यायची म्हटलं कुठं जागा नाही, समाजाचा कुठला कार्यक्रम घ्यायचा म्हटलं कुठं जागा नाही, समाजाचा कुठला काय कार्यक्रम असलं, कुणाचे लग्न असले, कुठंच हॉल नाही. ते हॉल एवढा भारी आहे, तिथं एका टायमाला हजार दोन हजार माणसं सज्ज होतील असा हॉल आहे. तर त्याच्यामुळं कोणापाय झाला नाही, का झाला नाही हे तुम्ही डोक्यात घ्या. आणि तीन तारखेनंतर ती काय असेल ती दुरुस्त होणार तीन तारखेच्या पुढे प्रणितीताई भालकेच्या माध्यमातून.
आपल्या प्रभागामध्ये घरकुलाचा प्रश्न हे अपूर्ण आहे असं आपण बोलताना म्हणताय, त्याबद्दल काय सांगाल?
हम्म. आता आम्ही सर्वे केला आपल्या पूर्ण एवढ्या एरियात, सगळ्या पूर्ण पूर्ण एवढ्या एरिया झाला. तसं म्हणायला तर पंढरपुरात पण असतील भरपूर. बऱ्याच आपल्या इथं घरकुलचा प्रश्न जे आहे ते अजून सुद्धा बाकी आहे. घरकुलचा प्रश्न अजून सुद्धा बाकी आहे. बऱ्याच जणांनी फायल्या दिल्यात, सगळ्या व्यवस्थित दिल्यात, पण रिजेक्ट केलेले. ते आता अंतर्गत विषय असेल, काय विषय बोटाचा असो, सहीचा असो, काय ना काय तर म्हणून ते रिजेक्ट केलेले आहेत. आणि पहिला चेक जमा झालेला आहे काय काय जणांचा, आणि दुसरा चेक अजून जमा झाला नाही. काय काय जणांचे अर्धीच बाथरूम झाले तरी अर्धे राहिले. मग त्याच्यामुळे तीन तारीख झाली पर्यंत बाकी आपले हक्काचं तिथं शेत आपलं आलं, हक्काचा माणूस तिथं बसला तर घरकुलचा विषय माझ्या प्रभागातील तर सगळ्याच मिटणार.
शेजारी पंतप्रधान आवास योजनेची घरं बांधून तयार आहेत, अक्षरशः बिल्डिंग तयार आहे, मात्र ते अजूनही गोरगरिबांना दिले गेले नाही.
काय नुसत्या तयार आहेत. पंतप्रधान आवास योजनामध्ये तिथं जी नऊशे साडे नऊशे जी घरं झाले आहेत त्या फ्लॅटमध्ये तिथं झाले, त्याचा काही उपयोग झालेला नाही. काही सगळी दुर्दशा झाली, काही उपयोग झाला नाही.
चालेल.
ज्यांनी ज्यांनी त्या पंतप्रधान आवास योजनेमध्ये ज्यांनी ज्यांनी पैसे दिले घरकुलचे सगळ्यांनी, कोण कोण होते तिथं, त्यातलं एकालाही विचारा, तिथं एक जण पण राहायला नको म्हणते.
हम्म.
काय एक जण सुद्धा राहायला नको म्हणते.
बरं.
तिथं सुविधा नाही व्यवस्थित. एक रूम एवढे तर एक रूम एवढे, स्ट्रक्चर व्यवस्थित नाही, सुविधा व्यवस्थित नाही. ती फक्त पैसे तिथं ठेकेदाराच्या माध्यमातून कोणाला तरी खायचे होते, ठेकेदाराच्या माध्यमातून पैसे कोणाच्या तरी खिशात पाडायचे होते, म्हणून ती पंतप्रधान आवास योजना जी तिथं तेवढी ती घरं केलेत आणि एवढा मोठा तिथं घोटाळा केला. ती जेवढे त्यांनी पैसे घालले त्या पैशाच्या माध्यमातून अण्णाभाऊ साठे पुतळा उभा राहिला असता, आपल्या झोपडपट्टीतले बरेच प्रश्न सुटले असते. आपल्या महापुरुषांचे पुतळे छत्रपती चौकात रस्ता बघा, खड्डे ते दुरुस्त झाले असते. बाबासाहेब पुतळ्यांपाशी बघा, खड्डे ती दुरुस्त झाले असते. किती तर आपल्या महापुरुषांचे पुतळ्यापाशी जे जे रस्ते ते सगळे दुरुस्त झाले असते. पण त्यांनी काही सुद्धा केलं नाही. नुसतं इथं पैसे वायपट घालवले, ते काय त्याचा उपयोग झालेला नाही. तरी हे सगळ्यांनी लक्षात घ्या तुम्ही सगळ्यांनी. क्षेत्र विकास आघाडीचे उमेदवार सतरामधून मी लोकेश नागेश यादव आणि ब मधून आपले माधुरी दिलीप धोत्रे म्हणजे आमची माधुरी ताई आणि नगराध्यक्षाला आपले प्रणिताताई भालके हे निवडून आले तर पंढरपुरातले प्रश्न सर्व सुटणार आहेत, सर्व शंभर टक्के सुटणार आहेत. आणि आम्ही दोघं निवडून आलो, प्रणिताताई आपलं माधुरी ताई आणि मी, तर प्रभागातील सगळे प्रश्न सुटणार आहेत. आणि तुम्हाला मी जे जे बोललोय, घरकुलचे असो, रस्त्याचे असो, चेंबरचे असो, लाईटीचे असो, राशन कार्डचे असो, ते प्रश्न शंभर टक्के तीन तारखेनंतर प्रणिताताई आल्यावर प्रणिताई मार्फत, आपल्या बापूंच्या मार्फत आणि माधुरीताई आणि मी तुम्हाला आश्वासन देतो की तीन तारखेनंतर सर्व या गोष्टीत बदल होणार आणि सर्व प्रश्न सुटणार. ही माझी तुम्हाला खात्रीशीर वचन आहे. तरी सर्वांना मला एकच विश्वास आहे की तुम्ही मला बहुमत मतानं आमचे अं, भरघोस मतानं तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे सर्व उमेदवार, तुम्हाला पंढरपुरात विकास घडवायचा असेल, पंढरपुरात काय बदल आणायचा असेल, पंढरपुरातले रस्ते व्यवस्थित करायचे असेल, माता माऊलींना मला एकच सांगणं आहे, तीर्थ तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे सर्व उमेदवारांना आशीर्वाद देऊन सर्वांना बहुमत विजय करा.